ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
मित्रमैत्रिणींनो, दररोज सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य देण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. यामुळे धर्मलाभासोबतच आरोग्य लाभही होतो. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने त्वचेचे विकार दूर होतात, आळस दूर होतो, आत्मविश्वास वाढतो, डोळ्यांची नजर वाढते, व्हिटॅमिन डी ही मिळते. ब्रह्मपर्वामध्ये श्रीकृष्ण आणि सांब यांचा या परंपरेविषयी संवाद आहे. सांब हा श्रीकृष्णाचा मुलगा होता. या संवादामध्ये श्रीकृष्णांनी सांबला सूर्यदेवाचा महिमा सांगितला आहे. श्रीकृष्ण सांगतात, सूर्यदेव एकमात्र प्रत्यक्ष देवता आहे, म्हणजे आपण सूर्यदेवाला थेट पाहू शकतो. जो भक्त पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने पूजा करतो त्यांच्या सर्व इच्छा भगवान सूर्यदेव पूर्ण करतात. भविष्य पुराणामध्येही श्रीकृष्णाने सांबला सांगितले की त्यांनीही स्वतः सूर्यदेवाची पूजा केलेली आहे आणि या पूजेमुळे त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. तुम्ही सुद्धा दररोज सूर्याची पूजा करत असाल तर तुम्हालाही शुभफलिते प्राप्त होतील. मित्रमैत्रिणींनो, भविष्य पुराणानुसार श्रीकृष्णाने सूर्यपूजेविषयी सांगितलेल्या काही खास गोष्टी आहेत. सकाळी लवकर अंघोळ झाल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यासाठी तांब्याच्या भांड्यात किंवा कलशात जल घ्यावे. त्यात थोड्या अक्षता, फूल, विशेषतः लाल रंगाचे फूल आणि कुंकू मिसळून त्या जलाने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. जल अर्पण केल्यानंतर सूर्यमंत्राचा जप करावा. यासोबतच शक्ती, बुद्धी, आरोग्य आणि सन्मान यांची प्राप्ती होते. मित्रमैत्रिणींनो, ओम खखोल्लकाय स्वाहा, ओम खखोल्लकाय स्वाहा अशा प्रकारे सूर्यदेवाची आराधना केल्यानंतर धूप दीपाने सूर्यदेवाचे पूजन करावे.
मित्रमैत्रिणींनो, सूर्यदेवाशी संबंधित गोष्टींचे दान केल्यास कुंडलीतील सूर्यदोष अर्थात रवीचे दोष दूर होतात आणि शुभ फलिते प्राप्त होतात. मित्रमैत्रिणींनो, ज्यांचे आरोग्य वारंवार खराब होत असेल त्यांनी आरोग्यप्राप्तीसाठी तांब्याच्या भांड्यात किंवा कलशामध्ये लाल रंगाचे वस्त्र, गहू, गूळ, ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यस्थिती खराब आहे अशा लोकांनी आरोग्यप्राप्तीसाठी, सन्मान प्राप्तीसाठी, अधिकार वर्चस्व योगासाठी तांब्याचे, लाल वस्त्राचे, गहू, एक मूठ गुळाचा खडा, लाल चंदन अशा गोष्टींचे दान करावे आणि हे दान रविवारीच करावे. रथसप्तमीच्या दिवशीही आपण हे दान करू शकता. आपल्या श्रद्धेनुसार आपण हे दान केल्यास आपल्याला नक्कीच शुभ फलिते प्राप्त होतील आणि कुंडलीतील सूर्यदोष दूर होतील. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।